महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 26,000 तर मदतनीसांना 22,000. अंगणवाडी मदतनीस सेविकांचे आंदोलन सुरूच, संपाची 40 मागण्यावर ठाम. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामावून कमी करण्यासंदर्भात नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. तसेच सरपंच ग्रामसेवकांना बंद अंगणवाडीचे कुलूप तोडण्याचा आदेशही दिला आहे. यांच्या निषेधार्थ बुधवारी दिनांक 17 ॲटक प्रणाली अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने जेल भरो आंदोलन करण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांना विविध मागण्यांसाठी 4 डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारला आहे. यामुळे जिल्ह्यातील 3323 अंगणवाड्या बंद असून सुमारे 1.5 लाख बालके पोषण आहारापासून वंचित आहेत. आता 40 झाले तरी संपाचा तोडगा निघत नसल्याने अंगणवाडी कर्मचारी आता आक्रमक होऊ लागले आहे. त्यात जिल्हा परिषदेने देखील स्तनदा माता, गर्भवती माता व बालकांना पोषण आहार मिळावा यासाठी दुसरी यंत्रणा उभी केली आहे. मात्र अजून काही अंगणवाडी सेविका मदतनीसांना स्वतःकडे असलेल्या अंगणवाडीच्या चाव्या सरपंच ग्रामसेवकांना देण्यास नकार दिला आहे. त्यामुळे महिला व बालकल्याण विभागाने कामावून कमी करण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहे. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या चाव्या न दिल्यास अंगणवाडीचे कुलूप तोडण्याचे आदेश सरपंच ग्रामसेवकांना दिले आहे. त्यामुळे अंगणवाडी कर्मचारी अधिकच आक्रमक होत बुधवार दिनांक 17 जानेवारी जेल भरो आंदोलन करण्याचा हा मोठा निर्णय घेतला आहे.